राम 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 राम. सुप्रभात सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर तुम्हाला गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे. दरवेळेस मी सांगावं सांगावं म्हणतो पण राहून जातं. तर मी आणि श्रुतिका दोघं मिळून आहे ना चपातीची ऑर्डर घेतो. लाईक कुणाला 100 चपात्या हव्या असतात, कुणाला 50 चपात्या हव्या असतात. तर नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता, आमच्याशी संपर्क साधू शकता. जर फॉर एक्झाम्पल तुमच्या घरामध्ये काही बारशाचा कार्यक्रम असेल, काही बाकी इतर कार्यक्रम असेल, तर नक्कीच आम्हाला ऑर्डर देऊ शकता आणि तुमच्यासाठी आम्ही चपात्या बनवून नक्कीच देऊ. आणि आम्ही जे गहू वगैरे वापरतो आहे चपातीसाठी ते खूप छान वापरतो आहे. जे आपण घरामध्ये खातो आहे, जे गहू वापरतो आहे त्याच्याच चपात्या आम्ही आपल्या कस्टमरला देतो आहे. तर असंच आजही एक ऑर्डर आहे चपातीचे, त्यामुळं श्रुतिका पण लवकर उठली आणि आता आम्ही दोघं मिळून चपात्या बनवणार आहोत. महत्त्वाचं काय काम आहे ते म्हणजे चपात्या बनवून आणि आपल्या कस्टमरला देणं. ठीक आहे. तर तुम्हाला विनंती करतो, ज्या ज्या वेळेस तुम्हाला चपात्या हव्या असतील किंवा तुमचं कोणी रेफरन्स असेल ज्यांना गरज आहे चपात्याची, ज्यांचं हॉटेल असेल, ज्यांचं काय म्हणतात ना केटरिंगचं काम असेल, तर नक्कीच तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला संपर्क करायला, जेणेकरून आम्ही नक्कीच त्यांना चपात्या करून देऊ. आणि हो, अजून एक गोष्ट, चपाती आम्ही पुणे एरियामध्येच देतो आहे, पुणे एरिया सध्या तरी. तुम्ही आमच्याशी डायरेक्टसुद्धा कमेंट थ्रू संपर्क साधू शकता. तर चपातीची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. आता तुम्हीसुद्धा आम्हाला चपातीची ऑर्डर द्या. तरी तुम्हाला एखादा टेस्ट हवं असेल तर नक्कीच तुम्ही एक 10 चपात्या ऑर्डर करून बघा तुम्हाला कसं वाटतं, आणि तेवढे आम्हाला ऑर्डर करू शकता, लाईक 50, 100, 200 चपाती. ठीक आहे. तर प्लीज तुम्ही संपर्क साधा, जेणेकरून आम्हालाही तुमची सेवा करण्याची संधी भेटेल आणि ती कन्सिस्टन्सी आम्ही ठेवायचा प्रयत्न नक्कीच करेन. कारण की आज एक ऑर्डर घेतला आणि परत थांबवलं असं नाही आहे, कारण की आम्हाला ते कंटिन्यू करायचं आहे आणि तुम्हाला चांगलेच क्वालिटी, चांगल्याच टेस्ट चपाती असेल ती तुम्हाला नक्कीच देऊ.